श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Sharing या चॅनलमध्ये. आपल्याकडे येत्या 9 तारखेला 9 ऑगस्टला रक्षाबंधन साजरी केलं जाणार आहे. भावा बहिणीच्या नात्यातील अतिशय अटूट असा हा सण आहे. या सणाच्या निमित्ताने भाऊ बहिणीचं नातं हे अतिशय घट्ट होतं. प्रत्येक बहिणीने या दिवशी भावाला राखी बांधणं खूप शुभ मानलं जातं. तो फक्त राखी नसते, ती फक्त राखी नसते, तो फक्त धागा नसतो, तर जन्मोजन्मी बहिणीने भावाला साथ देईन असं वचन दिलेलं असतं. एखादी कठीण प्रसंग आला तर सगळे साथ सोडतात, पण भाऊ मात्र शेवटपर्यंत बहिणीची साथ देत असतो. म्हणून या दिवशी आवर्जून प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला राखी बांधावी. रक्षाबंधनाच्या दिवशी सगळ्यात आधी घर स्वच्छ करून दाराच्या बाहेर रांगोळी काढावी, छान असं उंबरठा पूजन करावं, त्यानंतर देवाची पूजा करावी. सगळ्यात आधी देवांना राखी बांधावी. देवांसाठी आपल्याला देवलाखी मिळतात गोंड्याच्या, त्याच लाख्या बांधायच्या असतात. देवांना स्टोनच्या लाख्या बांधू नये. त्यानंतर आपल्या ज्या गाड्या असतात, घरामधले जे आपले इलेक्ट्रिकल ज्या वस्तू असतात, ज्या वस्तूंचं बघा आपल्याला त्यांविषयी आपुलकी असते, त्या वस्तूंनासुद्धा आपण या दिवशी राखी बांधायला हवी. त्यामध्ये गाडी आलं, TV आलं, आपलं जे शिलाई मशीन असेल त्यालासुद्धा तुम्ही राखी बांधू शकता किंवा जे काही इतर उपकरणं असतील त्यांना देखील तुम्ही राखी बांधू शकता. कारण ह्या वस्तूसुद्धा आपल्याला वर्षभर साथ देत असतात, म्हणून या वस्तूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सुद्धा आपल्याला त्यांना राखी बांधायची असते. या दिवशी नैवेद्यामध्ये प्रामुख्याने नारळी भात केला जातो किंवा जे आपण सणावाराला पदार्थ करतो तेच पदार्थ केले जातात आणि त्याचाच नैवेद्य देवालासुद्धा दाखवला जातो. त्यानंतर जेव्हा आपण भावाचं औक्षण करणार आहोत तेव्हा आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र म्हटल्याने खूप चांगले असे परिणाम आपल्याला बघायला भेटतील. आपल्या भावाला आयुष्य आरोग्य लागेल, त्याचबरोबर त्याच्यावरती असलेली इडापिडासुद्धा टळून जाईल. म्हणून प्रत्येकाने राखी बांधताना मी जो एक मंत्र सांगणार आहे तो म्हणायचा आहे. पण काही वेळा असं होतं की बहीण खूप लहान असते किंवा काही गृहिणींना वाचता लिहितासुद्धा येत नाही, तर त्या मंत्र कसं म्हणणार? तर त्यांनी तो मंत्र दिवसभरात आपलं भावाचं नाव घेऊन कधीही त्या म्हणू शकतात किंवा दुसऱ्याकडूनसुद्धा म्हणून त्या घेऊ शकतात. किंवा राखी बांधताना देखील ज्यांना तो मंत्र म्हणणं शक्य आहे त्यांनी आवर्जून म्हणावा. तो मंत्र असा आहे, येन बंधो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम रक्ष बंधामी रक्षे माचल माचल. अशा पद्धतीने अतिशय साधा आणि सोपा हा मंत्र आहे. हा प्रत्येक बहिणीने आपल्या भावाचं रक्षण व्हावं आणि त्या भावाकडून सुद्धा आपल्याला आयुष्यभर साथ मिळावी म्हणून हा मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, आपण जेव्हा दिवाळीला भावाचं औक्षण करतो, जेव्हा भाऊबीज असते तेव्हासुद्धा एक मंत्र म्हटला जातो, इडापिडा टळू दे, देवबळीचं राज्य येऊ दे. अशाच पद्धतीचा हा.
म्हटला जातो, त्याच पद्धतीचा हा मंत्र आहे. म्हणून ज्यांना शक्य होईल त्यांनी रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधताना हा मंत्र अवश्य म्हणावा. जर नाही म्हणणं झालं तरीही काही हरकत नाही. शेवटी ज्या हेतूने बहीण आपल्या भावाला राखी बांधते तोच हेतू अतिशय महत्त्वाचा असतो, कारण कोणतीही बहीण कधीच वाईट हेतूने आपल्या भावाला राखी बांधत नसते. त्यामुळे मंत्र म्हणा अथवा म्हणू नका, म्हणाल तर चांगलंच आहे, पण नाही म्हणला म्हणून हुरहुर लावून घेऊ नका, कारण आपण काय करतो यापेक्षा किती मनापासून करतो हेच जास्त महत्त्वाचं असतं. त्यानंतर भावाने बहिणीला कधीही काळ्या रंगाचं गिफ्ट देऊ नये किंवा काळ्या कलरची साडी अथवा ड्रेससुद्धा देऊ नये. इतर तुम्ही कुठलंही गिफ्ट देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने रक्षाबंधनाचा सण हा साजरी करायचा आहे. माझ्याकडून तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आणखीन एका नव्या माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.